सुंदर अशी सुट्टी झाली. हे मोत्या, चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे वासराला, घे वासराला, घे. फिरायला पाहिजे, फिरायला पाहिजे. चल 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 चल, वाढव. जाऊ दे जोरात. शाबास. अरे वा, अतिशय जबरदस्त वेग लागलाय मोत्या ड्रायव्हर मुलडवाला. शो गेमची जोडी होती, पण पंच वेळ सांगितला तरी चालेल. पंचांना खाली एक कॉलेज द्या, साऊंडवाले कॉलेज माहीत द्यावा लागेल. एकोणीस सेकंद झिरो सहा पॉईंट. पण ही जोडी शो गेमची होती. अभिनंदन आहे. खाली एक कॉलेज दिला पंचांना तर बरा होईल. एवढा पंच खालनं बोमटून काय होईल त्यांच्यावर. डावातली जोडी सुंदर अशी सुट्टी झाली. कारण ड्रायव्हर चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हा हा, जबरदस्त वासरे बघा कशी एक रंगी एक शिंगी आहे. चल घे फिरव. अरे वा, हा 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 हा, नाद नाही करायचा. जबरदस्त वेग लागला, अतिशय सुंदर. सोळा त्रेपन्न सुरे सुट्टी वाजली, जोडी सुटली. बघा कसं वासरू पळतंय. जबरदस्त. घे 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 घे, वासराला घे, वासराला घे. वाढव वाढव वाढव. अरे वा, जबरदस्त वेग लागलाय. हो हो, अतिशय सुंदर. चल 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 चल. बघा काय चिवट आहे. सुंदर. पडला तरी उठला आणि परत सुटला. जोरात सुट्टी वाजली, जोडी सुटली. अतिशय चांगला प्रयत्न केला जातोय ड्रायव्हर कडून. सुंदर असा प्रयत्न आहे. अतिशय चांगलं परतान झालं. एवढ्या जोरात वाढव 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 वाढव. हा हा, काय गती लागले. वा, अतिशय सुरेख. पंधरा चौऱ्याण्णव. ओके, चला जोडी नंबर पाच, भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवली, मानक्या आणि पिस्तूल. डावीकडे पळायला आला अरुण होडे शिरवलीकरांचा मानक्या आणि उजवीकडे पळणार आहे घोणसरेकरांचा पिस्तूल. कुणाच्या हातात जोडी दिली जाते? ड्रायव्हर कोण आहे? परत एकदा रोहित घाणेकर. ड्रायव्हरांचा स्टॅमिना काय आहे बघा. सुंदर अशा सुट्टी होत आहेत, सुंदर अशा जोड्या पळत आहेत. परत एकदा रोहित घाणेकर, नामांकित बैल आहे. डाव्या बाजूला अरुण होडे शिरवलीकरांचा मानक्या आणि उजवीकडे घोणसरेकरांचा पिस्तूल. बघूया पिस्तूल कसा आता पळतो. मानक्या आणि पिस्तूलचा साथ पळतोय. जबरदस्त सुट्टी झाली. परत एकदा रोहित घाणेकर जोडी पळतोय. सुंदर वेग लागला, सुंदर परतान घे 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 घे, चल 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 जोरात. हा हा, जबरदस्त वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी अतिशय सुंदर. सोळा त्रेसष्ट. जरा एस टी आले, रस्त्यावरचे प्रेक्षक जागा करून द्या. जोडी नंबर सहा, सप्तेश्वर चंडिका प्रसन्न पप्यादादा गुरव देवघरकरांचा गोलू आणि काजल या पुढे. जोडी येते मैदानात. गुहागर तालुक्यातल्या देवघर गावातली जोडी आहे. नामांकित शेतकरी पप्यादादा गुरव स्वतः सुट्टीला येत आहेत. उजवीकडे आलाय गोलू, डावीकडे आलाय काजल आणि आकाश दुदम हा देखील गोळवलीतला हा ड्रायव्हर आहे. ए पप्प्यादा सांभाळा. डावीकडे काजल आहे, उजवीकडे गोलू आहे. नामांकित जोडी पळणार आहे. बाबल्या चिले सुट्टीला आलाय. सुजित वेल्हे त्याच्या बरोबर आहे, अजित चव्हाण त्यांच्या बरोबर आहे. हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत उभळ्यामध्ये चालू असलेलं पहिलं मैदान, पण नियोजन असं आहे जसं की मागील दहा वर्षे इथं स्पर्धा होत आहे, एवढं सुंदर नियोजन. ए गोलू! चल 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 चल, वाढव, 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 जाऊ दे, जरा, जाऊ दे, घे गोलूला घे. चल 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 चल, आकाश दुदम दुपटी तीन, येऊ दे जोरात. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात आला, अतिशय सुंदर. वेळ सांगा. सोळा पन्नास. अजून गुलाल मात्र त्याच्यापासून लांब पळतोय. आज बघूया गुलालाचा दुष्काळ मोठ्या ड्रायव्हर संपवणार का? वैभव चव्हाण मार्गतामणेकरांचा सैतान आहे. हे सैतान! जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. मोत्या मोत्या गुलाल घ्यायचा असेल तर गती वाढव. घे बाहेरच्या मैदानात घे, बाहेरच्या मैदानात घे. एवढे जोरात, एवढे जोरात वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. काटेकी टक्कर आहे. सगळ्या जोड्या आज एकास एक महाटेक अशा जोड्या आहेत. गती कमी झाली शेवटच्या टप्प्यात. सुंदर. अठरा चौतीस. ओके. ए बच्चा! जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर असा वेग लागला फिरू. घे, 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 घे. अरे वा, काय करताय, गिरकी घेतले जबरदस्त. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात आला सुरे. वेळ चौदा चौऱ्याऐंशी जोडी दुसऱ्या नंबरात आली. एक सुद्धा जोडी बाद नाही झाली, नाहीतर दोन पळाले की त्यातल्या दोन चार बाद, दहा पळाले की चार तरी बाद असायच्या. पण आज दहाच्या दहा सुंदर जोड्या पळाल्या आणि या दहा मध्ये टॉपला आहे चौदा पंच्याहत्तर आणि गॅसवर आहे अठरा चौतीस. म्हणजेच अठरा चौतीस ला मैदान लॉक झालंय. ज्यांना कुणाला आता गुलाल घ्यायचा आहे त्यांना सगळ्यांना अठरा चौतीसच्या आतमध्ये पळावं लागणार. ही सुद्धा जबरदस्त वेगाची जोडी आहे. ड्रायव्हर रुपेश किंजळकर शूटिंग करायला तिकडे राजू लाड, इकडे बांबल्या चिले. चल जाऊ दे जोरात. काय पळतोय बघा बैल, अतिशय जबरदस्त. घे बाहेरच्या लाट घे. फिरो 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 फिरो. परतावर वेळ गेला, बराच वेळ गेला. रुपयादा गती वाढायला पाहिजे. जाऊ द्या जोरात. अतिशय सुंदर. सतरा बारा, सतरा बारा वाला आत आला, अठरा चौतीस वाला बाहेर गेला. काउंट डाऊन चालू झालंय. अठरा एकवीस ला मैदान लॉक आहे. हा डाव्या बाजूचा वेहेडेकरांचा सोन्या, ज्यानं अनेक मैदान गाजवलेत, अनेक मैदानात पहिला नंबर घेतलाय. आज बघूया राजाच्या जोडीला पळणार आहे आणि ड्रायव्हर आहे चॉकलेट बॉय साहिल चाळके चिचगरीवाला. तेरा नंबर जोडी पुढे घ्या. तेरा नंबर, सॉरी चौदा नंबर दोस्ती ग्रुप सरळ. तेरा नंबर जोडी पळणार नाहीये, चौदा नंबर वाले पुढे या. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. साहिल चालते काय होतोय? बैल वाकडा तिकडा का जातोय, वाकडा तिकडा का जातोय?
अरे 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 अरे.
दुर्दैव, वाकडा तिकडा वाकडा तिकडा होण्याच्या नादात ड्रायव्हर पण गती विसरला आणि बैल पण गती विसरला. नका सुट्टी मेकर, बैल लय तळमळ करतोय. तावाचा बैल आहे, ड्रायव्हर सुद्धा तावाचा आहे. अमोल गुरव मुरबाडवाला, ज्यानं आतापर्यंत अनेक मैदानात आपले छबी उमटवले, असा वेगाचा ड्रायव्हर आहे.
बाबा आता कशाला येतोय?
पंधरा नंबरला समर्थ मोरे बोरगाव, सरपंच आणि पुष्पा तयार ठेवा. बोरगाववाले तुमचा सरपंच तयार असू द्या. राजा आणि सागरचा साथ. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढू दे, वाढव, वाढव. शेवटच्या टप्प्यात जोडी आली. हा, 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 हा. अरे वा, जबरदस्त वेग लागला, अतिशय सुंदर. वा.
वेळ सांगा. चला हो, सोडा लवकर. सोळा त्रेसष्ट ला मैदान लॉक आहे. ज्यांना ज्यांना आता गुलाल घ्यायचा आहे त्यांना सोळा त्रेसष्टच्या आतमध्ये पळावं लागणार, कारण दहावा नंबर सोळा त्रेसष्ट ला येऊन थांबलाय. परत आला रुपेश किंजळकर, निर्वाळकरांचा साथ पळतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढवावी लागणार. ज्याची गती त्याची प्रगती, आणि जो थांबला तो संपला. चल वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर प्रयत्न करतोय रुपेश किंजळकर गोळवली. जबरदस्त पळणारा हा डावीकडचा म्हातारा बैल आहे, ज्याने अनेक मैदान आतापर्यंत गाजवले. आज बघूया उभल्यामध्ये काय करतोय. ताला पाला हातातच ठेवा, थोडा लवकर. अरे हा, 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 चल वाढव, वाढव, मारा, वाढव पाहिजे. घे, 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 घे. अरे अतिशय सुंदर फिरव. काय झालं ओंकार घाणेकर पडताना वेळ बराच गेला. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आज म्हातारा कमी पडतोय, म्हातारा कमी पडतोय. जबरदस्त वासरू मात्र जबरदस्त एकटा वडतोय. सतरा अडुसष्ट नाही चालत. सतरावाला आता कोणच चालणार नाही, कारण सतरावाले बरेच लांब राहिले. सोळा त्रेसष्ट ला मैदान लॉक आहे. बावीस नंबर पळाला, आता तेवीस नंबर घ्या. राजेंद्र फटकरे कौंडर, राजेंद्र फटकरे कौंडर तामाने, जोडी नंबर तेवीस. तेवीस नंबर कौंडर तामाने वाले. हा जोडी हीच आहे ना, मग घ्या पुढे, काय लागतं. ड्रायव्हर हरवला. ड्रायव्हर होणं सोपं नाही आहे. आतापर्यंत या पट्ट्यानं मला वाटतं सात आठ जोड्या पळवल्या, परत नववीला हात घालतोय. म्हणून मी नेहमी म्हणतो, ज्याच्या अंगामध्ये रग आहे, ज्याच्या पायात ताकद आहे आणि ज्याच्या मनगटात जोर आहे, तोच या बैलांच्या पाठीमागणे धावू शकतो. दारू पिणारा आणि गुटखा खाणाऱ्याचे काम नाही. सुंदर जोडी पळवते बघा, पुन्हा एकदा रुपेश किंजळकर. चल येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. चल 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 चल. काय काळा बैल पळतोय बघा, नाद नाही करायचा त्याचा. अतिशय सुंदर.
चार पायाचे बैल पळत आहेत, त्याच वेगात दोन पायाच्या ड्रायव्हरला पळायचं आहे. म्हणून मी नेहमी सांगतो, हा खेळ फक्त बैलांचा नाहीये, तर त्याच्याबरोबर धावणाऱ्या वेगवान ड्रायव्हरचा सुद्धा आहे. उंदीर बैलाचे मालक विनेश किंजळकर यांच्याकडून वेगाचा ड्रायव्हर रुपेश किंजळकर याच्यासाठी ऑनलाईन पाच हजाराचं इनाम आहे. रुपया दादा, आज तुझे गाववाले पण तुझ्यावर खुश आहेत. मुंबईतनं बहुतेक माझा आवाज ऐकतायत. डायरेक्ट अकाउंट चेक करून घे. रोहित घाणेकर परत एकदा शिरवलीकरांचा जादू पळतोय डावीकडनं आणि उजवीकडं त्याच्या जोडीला फायटर आहे. पळव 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 पळव. रा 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 रा, फायटरला काय गती लागले बसेल. जादू मात्र आज कुठेतरी थोडा करमला. सतरा अठ्ठावीस नाही चालत. हे कसं होतंय, नुसतं बैलाची व्यसन धरून उभा राहिला म्हणजे त्याला सुट्टीमेकर म्हणत नाही, तो चलाक लागतो, त्याचं लक्ष लागतं ड्रायव्हरकडे. एकदा का ड्रायव्हरने इशारा केला की चटकन हातातला बैल सुटायला हवा. जबरदस्त सुंदर वेग लागलाय, अतिशय सुरेख फिरव. घे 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 घे, वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात जबरदस्त. काय बैल पळताय बघा, नाद नाही करायचा. अतिशय सुंदर. पंधरा त्रेसष्ट. ओके, जबरदस्त जोडी पळाली. काय सुरुवातीला पळणाऱ्यांची जरा मजा वेगळी असते, कारण तेव्हा मैदान कडक असतं आणि टार्गेट समोर नसतं, बिंदास पळायचं असतं. पण नंतर नंतर आता टार्गेट लक्षात ठेवून पळावं लागतं, त्यावेळेला प्रेशर वाढत असतो ड्रायव्हरांचा. पण तो प्रेशर झुगारून सुद्धा जो विजय घेतात ते बाजीगर. निहार गावडे सुंदर जोडी पळवतोय. संभाजी लांजेकर झोपडीकरांचा शंभू पळतोय डावीकडं. निहार गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आला शेवटच्या टप्प्यात आला शंभू. सोळा छप्पन्न नाही चालत बघा, कारण सोळा त्रेपन्न ला मैदान. परत एकदा रोहित घाणेकर. हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत या ठिकाणी उभळे गावामध्ये आज जत्रा फुलल्यासारखी झाली. रस्त्याला जिकडे तिकडे नजर टाकाल तिकडे फक्त आणि फक्त प्रेक्षकच दिसत आहेत. इकडे या बाजूला आमचे शाळेचे विद्यार्थी आहेत, गुरुजन वर्ग आहेत आणि आमच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी पण आहेत. वाडा रा रा रा, काय बैल पळतायत बघा, नाद नाही करायचा. शाबास शाबास, फिरव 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 फिरव.
करतन परतन झाले. हा हा रोहित गाडेकर निर्वाळवाला येऊ दे जोरात. अरे अरे अरे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अतिशय सुंदर, जबरदस्त. सतरा पंधरा नाही चालत. प्रयत्न चांगला होता पण थोडा वेळ तिथं बैल मुस्कांडला, तिथं वेळ गेला. किती वाजली जोडी सुटली. चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. रुपेश पिंगळकर तो ड्रायव्हर अजूनही पहिल्या नंबरात आहे. बघूया अजून दुसरा तिसरा सुद्धा तो स्वतःच्या नावावर घेणार का? प्रयत्न तर करतोय, प्रयत्न करतोय. शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुंदर. सतरा अडुसष्ट नाही चालेल. स्वामी समर्थ प्रणिकेत बारे गोंधळे, गोंधळेवाले आपली जोडी घ्या पुढे. गोंधळे बत्तीस नंबरची जोडी गोंधळेकर जोडी पुढे घ्या. गुडेकरांचा झिरो आला, त्याच्या जोडीला स्वामा आला. विलास कदम गुडे. जाऊ दे जरा, राहणार सुट्टी मेकर काय होतंय? बैल एकीकडे पळाले आणि सुट्टी मेकर एकीकडे आपटला. जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. बैलांना गती म्हणावी तशी काय लागत नाही. पुढे गेला, पुढे गेला, फिरव त्याला. मोठ्या ड्रायव्हर काय होतोय, कसा होतोय, किडबीड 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 काय करतोय? जा जाऊ दे जोरात. प्रयत्न जबरदस्त चाललाय. सुंदर घोंगडे मात्र छान वाजत होते गुडेकरांची. तेवीस सदतीस आलेला असतो. इथं येताना प्रत्येकाला चार चार पाच पाच हजार गाडी खर्च, बरोबर आलेले पाच पंचवीस जण त्यांचा खाण्यापिण्याचा खर्च, शिवाय बैलांचा खुराक वेगळा असतो. तरी सुद्धा शेतकरी रोज मैदान खेळतायत. हा आता पळाली ती. हा ठीक आहे. अजित चव्हाण दिंगीकरांचा राजा आणि गोलवणकर नामांकित जोडी ही सुद्धा गुहागर तालुक्यातल्या दिंगी गावात आलेली जोडी आहे. बघूया परत एकदा रुपेश किती होतोय. कुस्ती करायला स्वतः मालक अजित आणि तिकडे आकाश. बैल बघा काय तापलाय, काय त्या बैलाला करंट आहे, अजिबात उभा राहत नाही. जाऊ द्या जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली. रुपया दादा गती वाढायला पाहिजे. रुपया दादा काय होतोय, काय एवढा वेग मंदावलाय? वाढव वाढव वाढव. जेवढा बैल सुट्टीला तलमलत होता तेवढा काय बैल धावतच नाही. खूपच गती मंदावली. ड्रायव्हर ठोकतोय पण उपयोग नाही.
वीस नऊ तारखेला गणपतीमध्ये भव्य दिव्य मैदान होणार आहे. त्या पाथर्डी गावातली जोडी आली मैदानात, बघूया काय करतात. सोन्या आणि बाब्या नवीन ड्रायव्हर आहे, जबरदस्त वेगाची जोडी आहे, सुंदर पिकअप घेत नाही. चल घे, फिरव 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 फिरव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, गती वाढव गती. अरे अरे अरे, आतल्या बैलांना चेपून ठेवला, वासराचा काही इलाज चालत नाही. ड्रायव्हर पण मुरी मारतोय. थांबा तुम्ही थांबा, होतो करील काय तो. राहू दे, घ्या घ्या घ्या, मदत करा मदत करा. आला बैल बाहेर आला, आता त्याला चपात उभा करा, रॅलीने उभं करा. या जोडीची सुट्टी म्हणजे अवघड काम आहे. पुढची जोडी अडतीस नंबरला वारसाई देवी प्रसन्न विष्णू बडवलकर घोणसरे, विष्णू बडवलकर घोणसरे अडतीस नंबरची जोडी पुढे या. सुट्टी वाजली, जोडी सुटली, बऱ्याच वेळानं सुट्टी झाली, पण जबरदस्त वेग लागलाय. वाढव वाढव, लक्षाला पुढे घे, लक्षाला पुढे घे. म्हणावा तसा वेग लागत नाही, म्हणावा तसा वेग लागत नाही. बारकं वासरू असून सुद्धा मोठ्या बैलाला चेपून ठेवतोय. नाही, लक्ष मात्र काय पडत नाही. अठरा एक्केचाळीस बराच लांब गेला. वाघजाई देवी प्रसन्न विष्णू बडवलकर घोणसरेकरांचा मानके आणि कॉकटेल आला मैदानात. परत एकदा रुपेश किंजळकर जोडी पळवतो, सुंदर असा वेग लागलाय. बघूया काय करतोय. उजवीकडे मानक्या, डावीकडे कॉकटेल. घे घे, गती वाढव, गती वाढव, वाढव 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 वाढव. अजूनही सोळा त्रेपन्न वाले उभळ्यातले परशुराम आगरे या ठिकाणी गॅसवर आहे. जाऊ दे जोरात, सुंदर. अठरा एकतीस, सतरा एकतीस जोडी आली मैदानात. हे एकोणचाळीस नंबर आहे ना, नंबर विचारा. हा एकोणचाळीस दिलीप खाकम आंबेरे, सोन्या आणि शंकर. रस्त्यावर उभे असलेले आपल्या कोकणची लाल परी आली, तिला जागा करून द्या. ओंकार घाणेकर गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे दादा. काटे की टक्कर आहे. चौदा पंच्याहत्तर वाला पहिला आहे आणि सोळा त्रेपन्न वाला दहावा आहे. चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात.
एकोणीस ब्याऐंशी यांनी आले. जोडीचा ड्रायव्हर मोठ्या ड्रायव्हर. आज मोठ्या या जोडीला घेऊन गुलालाचा ग्रहण संपवणार का? जाऊ दे जोरात, जबरदस्त वेगाची जोडी आहे मोठ्या. काय रे काय रे मोठ्या घुसपाटला जोडी बा. जोडीला वेग जबरदस्तच आहे, पण ती नंबर चॉकलेट बॉय साहिल चालके. सात जोड्या फक्त पळायच्या बाकी आहेत. अजूनही परशुराम आगरे उघड्यावाले दहाव्या नंबरवर टिकून आहे. ए मल्हार, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. सोळा त्रेपन्नच्या आतमध्ये पळावं लागणार साहिल चालके. अहो जोडी बा. बिना ड्रायव्हरची बैल आली. हो हो, उभा राहा, उभा राहा मल्हार, उभा राहा, उभा राहा. वेळ झालाय, ते गुलालात राहणार की त्यांना कोण बाहेर काढायला येणार? मला वाटतं गावातला जो बक्षीस आहे एक हजाराचा, तो बहुतेक परशुराम आगरे अजून तरी त्या एक हजारावर त्यांचं नाव आहे. चला चौतीस नंबर भैरी भवानी प्रसन्न आर्यन जड्या रामपूर. जन्या बुवा जोडी पुढे घ्या. आर्यन जड्या जोडी पुढे घेऊन ठेवा. चला वेळ काढू नका, चला. अशा प्रकारचं भव्य दिव्य मैदान येणाऱ्या चोवीस तारखेला रविवारी चिपळूण तालुक्यातल्या ढाकपोळी गावामध्ये होणार आहे. सोमवारी पंचवीस तारखेला लांजा तालुक्यातल्या कुरचुम गावामध्ये मैदान होणार आहे. दोन्ही गावठी आणि घाटी दोन्ही गटाची मैदान असणार आहेत. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला चिपळूण मधल्या पाथर्डीमध्ये जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेग लागला. बघूया आकाश दुधम गोळवणीवाला काय करतोय. घे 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 घे, फिरो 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 फिरो. अरे वा, काय वासरू पळतोय बघा. बाहेरचा वासरू नाद नाही करायचा. जबरदस्त, वा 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 वा, सुंदर. आतला मात्र आज नरामला. एकोणीस सदतीस. पहिल्या तीन मध्ये आली तर पाचशेचा इनाम आहे. ड्रायव्हर तुझ्यासाठी इनाम असणार आहे. ड्रायव्हर निहार धावडे रामपूर बैकरवाडीवाला. हे पाकड्या जबरदस्त, अतिशय सुंदर. काय जोडी पळते बघा. वा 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 वा, फिरा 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 फिरा. चल एवढ्या जोरात. वाढव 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 वाढव. अरे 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 अरे, जबरदस्त. वा, आ, हो हो हो, दुर्दैव दुर्दैव. आवरा राजू दादा पेटलेला आहे तो, त्याला करंट जाम आहे.
रुपेश मोरे उबळे, अजून गावातली एक जोडी पळायची बाकी आहे, आहे ना? परत मोठ्या ड्रायव्हर, गोर गरीबाचा कैवारी मोठ्या ड्रायव्हर. काय होतंय कसं काय? हा पोस्टर काय सारखा पेटतोय बाबल्याला काय हो? बैल बघा केवढा मुटक्या एवढा बैल आहे, पण चार पाच जणांना बसत नाही. काय त्याला करंट आहे बघा, काय तापलाय बैल, सोडा पटकन, वाऱ्यासारखा जाणार बहुतेक. हा टेस्टर, हा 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 खरोखरच वाऱ्यासारखा जातोय. वा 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 वा, फिरो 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 फिरो, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. अरे वा, काय वेग लागलाय. हा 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 हा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, सुंदर. पंधरा अठ्ठ्याऐंशी, पंधरा अठ्ठ्याऐंशी वाला आत आला आणि बराच वेळ टप धरून राहिलेले परशुराम आगरे उबळेवाले सोळा त्रेपन्न वाले बाहेर गेले. ए बाळा, ए, जाऊ दे जोरात, मोठ्या ड्रायव्हर. खरवस खाऊन मोठा झालेला ड्रायव्हर आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव, शाबास शाबास. उघड्यातल्या मोऱ्यांचा साथ पळतोय. अरा रा रा रा. हा हा सुरेख, वा, सुंदर जोडी पळाली. अठरा बहात्तर रुपेश. यानंतर सुनील गावडे शिरवली, जोडी घ्या पुढे. सुनील गावडे शिरवलीवाले. किती वाजली जोडी सुटली. अरे अरे जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग लागलाय. वाढव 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 वाढव, जे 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 बाहेरच्या बाजूला लागले, बाहेरच्या बाजूला लागले. हिरो, अरे शाबास. हा हा हा, पाण्याची सोय करतात ते, टँकरच बाजूला आणि उभा करून ठेवतात. तर रुपन विपन कधी सर्व्याला पडतच नाही. आणि रॅलिंग तर तुमचं आहे चारी बाजूला, मग काय टेन्शन नाही. परत आला रोहित घाणेकर. सुनील गावडे शिरवलीकरांचा सोन्या आणि सुंदर. सोळा पन्नास ला मैदान लॉक आहे. देवघरची गुरव दहाव्या नंबरवर गॅस लाव. सुट्टी वाजली, जोडी सुटली. सोन्या आणि सुंदर धावतोय, बाहेरच्याला धरल्यावर आत येतोय. वा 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 वा, शाबास. गावड्या जोरात, गावड्या जोरात. अतिशय सुंदर वेग लागलाय, जबरदस्त.
सोळा पंधरा, सोळा पंधरा वाला आत आला, सोळा पन्नास वाला बाहेर झाला. यालाच तर संतोष शीतप जाणवले. चला हो जाणवलेवाले, चला पटकन. ठरल्याप्रमाणे साडेचारला एक मिनिट शिल्लक आहे आणि शेवटची जोडी मैदानात येते. वेळेमध्ये सगळ्या जोडीवाल्यांनी मी दिलेला शब्द पाळला त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. सुट्टे वाजले, जोडी सुटले. शेवटची जोडी पळते. परत एकदा रुपेश पिंगळकर जोडी मिळवतोय. अतिशय सुंदर वेग लागला. घे बाहेर लागला, घे. जरा वेळ गेला, बाहेरनं बाहेरनं जातोय.